लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
परभणीमध्ये बॉडी बिल्डिंग स्पर्धेत यशस्वी आयोजन, उपस्थित स्पर्धकांनी शरीरसौष्ठव सादर करून मिळवली दाद. महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन आणि इंडियन बॉडी बिल्डर्स फेडरेशन यांच्या वतीनं परभणीमध्ये ज्युनियर महाराष्ट्र श्री, ज्युनियर मास्टर्स दिव्यांग आणि ज्युनियर मेन्स फिजिक राज्य शरीरसौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील हे उद्घाटक म्हणून उपस्थित होते. तर माजी राज्यमंत्री विद्यमान आमदार सुरेश वरपुडकर, भाजपचे नेते विजय वरपुडकर, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, तुकाराम रेंगे, बाळासाहेब जामकर, विवेक नावंदरकर विवेक नावंदर, विनोद कदम, विशाल बुधवंत, बाळासाहेब देशमुख, सुनील देशमुख, पंजाबराव देशमुख यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या स्पर्धकांनी स्पर्धेमध्ये आपले शरीर सौष्ठव सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.